नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. या दिवशी सर्व पित्री दर्श अमावस्या आहे. या दिवशी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस घरात नक्की लावा एक कणकेचा दिवा. पैसा सुख भरपूर येईल आणि तुमचे पितृ प्रसन्न राहतील. घरातल्या अडचणी, घरातले दुःख, घरातल्या समस्या सगळं काही दूर होईल. फक्त विश्वासाने श्रद्धेने पितृंचं नाव घेऊन तुम्हाला कणकेचा दिवा या दिशेला या ठिकाणी तुमच्या घरात लावायचा आहे. मित्रांनो, सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी आपले जेही राहिलेले पितृ असतात किंवा जर आपण या पितृपक्षामध्ये कोणाचे श्राद्ध करायचे राहिले असतील किंवा पितृ मृत्यू झाला ती तिथी आपल्याला माहीत नसेल तर मग सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी त्या सगळ्यांचे श्राद्ध घातले जातात, त्यांना तर्पण दिले जाते, त्यांची आठवण, त्यांची पूजा केली जाते. परंतु मित्रांनो, याच दिवशी काही उपाय जसं की हा एक कणकेचा दिवा तुम्ही जर करून घरातल्या या दिशेत लावला तर नक्कीच पैसा सुख सगळं मिळेल, सगळ्या इच्छा पूर्ण होतील, पितृदोष कधी होणार नाही. तुम्हाला फक्त या दिवशी तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा अगदी सोपा असतो. आपल्या घरातलं कणिक त्यामध्ये पाणी मिक्स करून ते मळून त्याचा एक एक दिवा बनवायचा आहे. तो दिवा बनवल्यानंतर त्यामध्ये तुम्ही तूप टाका, तेल टाका, काही टाका, तेल असेल तेल, तूप असेल तूप, त्यामध्ये कापसाची वात लावून हा दिवा संध्याकाळी देवपूजा करतो सात साडेसात सहा वाजेच्या दरम्यान जेव्हाही आपण संध्याकाळी देवपूजा करत असो त्यावेळेस हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर हा दिवा घरातच दक्षिण दिशेकडे ठेवायचा आहे. जर दक्षिण दिशेकडे कोणता रूम असेल तर त्या रूममध्ये ठेवा, किंवा जर किचन असेल तर किचनमध्ये ठेवा, किंवा हॉल असेल तर हॉलच्या दक्षिण दिशेच्या भिंतीकडे हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेकडे ठेवा, दक्षिण दिशेच्या भिंतीकडे ठेवला तरी चालेल, दक्षिण दिशेच्या रूममध्ये ठेवला तरी चालेल, पण दक्षिण दिशेकडेच याची जी ज्योत असते, याची जी वात असते ती दक्षिण दिशेकडे करून तुम्हाला ठेवायची आहे. कारण पितृंची दिशा, यमाची दिशा ही दक्षिण दिशा असते. हा दिवा दक्षिण दिशेकडे ज्योत कडूनच तुम्हाला ठेवायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील कमेंट्सवर विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.